मंडळी, शेकोटी पेटवली आम्ही. रात्रपाळीची लाईट आहे, त्याच्यामुळे दहापर्यंत आता जागरण आहे. साडेदहा बसलोय, थंडी फार आहे. म्हटलं चला आता शेकोटी हा प्रकार राहिलेलाच नाही आहे. तुरळक ठिकाणी खेड्यापाड्यातच बघायला भेटतं, म्हणजे रानात रानातच शेकोटी राहिली आता. नमस्कार मंडळी, युरिया टाकायचं काम चालू आहे मकाला. मुलांनी पाणी लावलंय तिकडं. आता मी चालले युरिया घेऊन. मुलगी गेली पुढं, गेली आता मागं बघा. तिला क्लास आहे, त्याच्यामुळे भाऊ चाललाय तिला सोडायला. मी चालले आता इकडं मकात युरिया टाकायला. मका लय भारी आणली मंडळी आपली, दाखवते तुम्हाला. दोन टप्प्यात मका केल्यामुळं ही बा मका बारीक आहे. पलीकडची मका आता मोठी झाली आहे. आता त्याला तुरे येतील बघा, एवढ्या आठवड्यात यायला पाहिजे. आता सगळं ओलंच झालं आहे, आता बांधावरून जावं लागेल. कसे हाल असतात बघा शेतकऱ्यांचे, आहे का नाही मंडळी? कोणाला सुख नाही बघा, फक्त समाधानी राहावं लागतंय. पोर धरतंय दारे माझं आतमध्ये, आता युरिया टाकतोय, दारे धरतोय. मंडळी, लेकरांना सवय नाही हो माझ्या खरंच. पण खरंच काय म्हणतात, वडिलांनाही माझ्या अपेक्षा नव्हती की तो दारे धरीन का नाही, सवयच नाही ना हो, पण धरतोय. आत्ता म्हणला मम्मी ले काटे टोचले मला, पाय पण कापलेत आणि मजूर भेटत नाही. काय करायचं अशा टायमाला, इलाज नाही. एवढा मोठा खर्च केला आहे. आत्ता आम्ही दोन दिवसापूर्वी खर्च काढला आहे पोल्ट्री फार्मचा आणि मकाचा फवारणी वगैरे काय खत पाणी, तर आत्तापर्यंत त्र्याहत्तर हजार रुपये गेले बघा. आणि एवढा खर्च करून पण माहीत नाही आता परत पाऊस पण सांगितला आहे. जोपर्यंत पीक आपल्या हातात येत नाही तोपर्यंत काही सांगू शकत नाही बघा. एक टोकर टाकली त्याने आता मका.
ए पुरी, कोणाला विचारून कांदे चालवले?
तुम्हाला विचारलं ना.
मला नाही कोणी विचारलं बाबा.
आत्याला विचारलं.
ए बाई, मला नाही विचारलं बरं का.
इथं दोन दोन आते आहेत. आली आणि लगेच टोकर भरायला लागली ही पोरगी आहे का? पा मंडळी कशी चोऱ्या करती. शाळेत असं शिकवतात का?
नाही.
<laughs>
आज काय खाल्लं शाळेत?
बघा, आम्हाला शेजाऱ्याकडून वानवळा आलाय, टोकरभर आलेला आहे.
बिर्याणी.
पोरांनी नेला आता गावात. यांना ठेवले थोडेसेच, कारण घरचे भरपूर कांदे आहेत पहिलेच. आणि ओला कांदा, रांगडा कांदा, लाल कांदा खायला छान लागतो कच्चा.